आहे आणि अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं आहे काय प्रतिक्रिया आहे विजयी प्रतिक्रिया बाबती गेल्या वर्षभर दोन वर्ष पाच वर्षाची मी कामं केलेली आहेत त्याचं फळ आहे आणि गेले दोन बहिरे माझे सगळे कार्यकर्ते सहकारी जे राबतायत त्याचं हे फळ आहे मी हे सगळ्या सिरियल्स फळ माझ्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या नेत्यांना आणि मित्रपक्ष नेत्याला देतो आणि ह्या पुढे पाच वर्ष अशीच सेवा करत राहील एवढं आश्वासन देतो महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत आलेलं आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया येणारच होत आम्हाला दादा आता तुमची मंत्रिमंडळात वर्णी लागलं असं वाटतं चर्चा सुरू झालेली उच्च पदस्थ